आम्ही महिलांना पण सन्मान देतो आणि आता भारतीय जनता पार्टीने महिलांनाच पन्नास पन्नास टक्के आरक्षण दिलेलं आहे, म्हणून दोन बहिणींना पण आम्ही हे केलंय. तुमची खरोखर इच्छा असेल का इकडे बदलाव व्हावा, तर आपण बोलतो ना, या सगळ्यांना आशीर्वाद द्या. आशीर्वाद राहील का सगळ्यांना? सगळ्यांनी एकदा हात करा मनापासून.
जो महासभा एक नंबर प्रभाग में रखी गई है, आप लोगों ने खुद ने देखा, ये महासभा में अलग अलग समाज के, जैन समाज हो, मराठवाड़ा समाज हो, पद्मशाली समाज हो, अपना <coughs> दूसरे अल, सभी समाज के सभी महानुभाव, पेद्दमनशी, सभी मुख्य लोग हाजिर थे और उन्होंने खुले मन से ये भाजपा पैनल को, पूरा पैनल को समर्थन दिखाया और समर्थन दिया। अलग अलग समाज का अलग अलग मीटिंग हुआ और सभी को एकत्र ला, लाके इस महासभा में सभी लोगों ने समर्थन किया। आने वाला सोलह तारीख को विजयी तो पैनल का निश्चित ही हो गया, मगर अभी एक फॉर्मेलिटी रह गई मतदान की। आने वाले पंद्रह तारीख को सभी समाज के लोग भाजपा को मतदान करेंगे और हमारी जीत तो पक्की हो गई इस सभा के मुख से। और अभी हम लोग जनता को आपके माध्यम से कहना चाहते हैं कि आप लोग मतदान कीजिए पंद्रह तारीख को। हमको बीजेपी को, बीजेपी का महापौर भिवंडी में बिठाना है और भिवंडी का विकास करना है, साथ में हमारा एक नंबर पैनल का भी विकास करना है। अभी हमारे पैनल के अंदर मेरी पद, धर्मपत्नी पद्मा कृष्णा गाजेंगी और स्नेहा विकास बापना, रितेश टावरे और महेश जी के सुपुत्र मीत चौगुले, ये चारों को मतदान कीजिए और भाजपा को जिताइए, महापौर बिठाइए और भिवंडी का विकास कीजिए। धन्यवाद।
मैं यही कहना चाहूंगा कि अभी लोगों की दिशा भूल करना बंद कर दो। लोगों के जो मूल सुविधा है, आपका जो फेलियर है, उसको आप कैसे सुधारोगे, आप लोगों में क्या सेवा करना चाहते हो उसके बारे में बात करो। कौन सा कैंडिडेट कहाँ से है, कहाँ से आ रहा है, क्या कर रहा है, उसके बारे में आप क्या भाषा वापर रहे हो, उसका आपने विचार करना चाहिए।
और यहाँ की जनता को, यहाँ की जनता जनता को क्या कहना क्या यहाँ की जनता को क्या कहना चाहिए?
आज मैं यही कहना आप क्या मैं यही कहना चाहता हूँ कि आप विकास, अपने भविष्य, अपने बच्चों का भविष्य के बारे में सोचे। और ये बार मैं कहता हूँ, मैं अपील करना चाहता हूँ कि आपके अमूल्य वोट से एक क्रांति भिवंडी में लाके भारतीय जनता पार्टी के चारों उम्मीदवार को जीता।
हा, काय चुकी झाली तर तुमचा पोरगा का तुमचा भाऊ समजून मला थोडा माफ करा. फक्त दोन शब्द माझ्या पप्पांसाठी बोलायचे आहेत. का मला गर्व आहे माझ्या पप्पाला कोण डांबर चोर नाही बोलत. गर्व आहे माझ्या पप्पावर का तो चार चार वाजता रिक्षात प्रचारासाठी तर नाही फिरत. गर्व आहे माझ्या मम्मीवर का ते कोणाच्या अंगावर खोटी केस करायसाठी चार चार वाजेपर्यंत पोलीस स्टेशन मध्ये नाही थांबत. आता सगळे बोलतात का बाहेरचा आहे बाहेरचा आहे, तर आज मी क्लिअर करतो जरा. जेव्हा देवाने मला एकवीस वर्ष आधी इथे पाठवलं, माझा जन्म इथेच या अजयनगरच्या हॉस्पिटलमध्ये झालाय. देवानी जन्म इथे दिला आहे तर कर्म करायची संधी पण इथेच देईल. अजून मी ऐकलं असं का तू आमदार असशील तुझा घरचा, तर त्याच घरच्या आमदाराने तुझ्या बापाला घरी बसवलं, ते पण लक्षात ठेव. पाटीलचा नातू आहे मी. अरे तो कुठला पण असू दे, सोळा तारखेला अगर तुमचा आशीर्वाद असला गुलालमध्ये लागून त्याच्या घराच्या बाहेर थांबीन, मग बघतो कोणाचा नातू आहे. माझ्या पप्पा सोबत जेवढे हे लोक आहेत, हे तर तुम्ही माझ्यासाठी नाही आले, माझ्या पप्पासाठी आले. पण मी अशी अगर तुमचा आशीर्वाद असला, मला काम करायची संधी भेटली तर शंभर टक्के एवढी गर्दी माझ्यासाठी पण कधीतरी जमा होईल.
गाजेंगे बीजेपी के तरफ से एक नंबर वार्ड के हो, तो आप सभी जन चारों पैनल में सभी चारों मतदारों को विजय मत देकर विजयी करने का घोषित करें. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगू इच्छिते की आता तुम्ही ह्याला कॉर्नर सभा म्हणूच नका, ही जाहीर सभा आहे असं म्हणावं लागेल, कारण की जे सीएम साहेब आलेले जेव्हा गर्दी होती सेम गर्दी आता पण आहे. याला जाहीर याला कॉर्नर सभा म्हणून तर संबोधित करूच नका तुम्ही, जाहीर सभा म्हणूनच म्हणा. आणि आता इलेक्शनचा सगळीकडे माहोल आहे, सगळ्यांना माहिती आहे. सध्या सगळ्यांच्या हातात मोबाईल आहेत, बरोबर, सगळ्यांकडे आहेत. आजकाल जो तो इंस्टाग्राम, फेसबुक, युट्यूब सगळे वापरतात, त्याच्यामुळे सोशल मीडिया हा सगळीकडे टाईट झालेला आहे. आजकाल घरोघरी सगळ्यांकडे व्हिडिओ पोहोचतात, सगळं करतात. आम्हीही बघतो. आज मी कोणी काय कामं केलेली आहेत, जे प्रतिस्पर्धी आहेत त्यांची कामं इथे सांगणार नाहीये, काय केलेली नाही आहेत, आणि आमदार साहेबांनी काय कामं केली आहेत तेही मी सांगणार नाही. हे जनता बघते, आम्हाला सांगायची गरज नाही. जेव्हा आम्ही पावलं पावली चालतो तेव्हा आम्हाला जनता सांगते की साहेबांची काय कामं आहेत आणि इथे आम्हाला काय कामं हवी आहेत ती. आज मी कोणाचेही प्रतिस्पर्धी आहेत, एकडचे दोन शब्द तिकडचे दोन शब्द हे होणार. फक्त मला एकच गोष्ट ती खटकली, ती म्हणजे प्रतिस्पर्धी म्हणतात आमदार असेल तो त्याच्या घरचा, तो आमदार त्याच्या घरचा नाही आहे, तो पूर्ण भिवंडीचा आमदार आहे. आणि आज तो हॅट्रिक जो झालेला आहे तर ह्या कोंबडपाड्याचा, संगमपाडा, कोंबडपाडा, म्हाडा कॉलनी, कोणवाडा, आज भरपूर असे आहेत, खूप एरिया आहेत, याच्यामध्ये या कोंबडपाड्याचा.
पण तेवढा समावेश आहे. त्याच्यामुळे त्याला घरचा आमदार म्हणू नका तुम्ही. आणि फक्त काय ते पूर्व आणि पश्चिमचे फक्त हे नाही आहेत, आमदार नाही आहेत. आज भिवंडीमध्ये सहा उमेदवार आपले बीजेपीचे निवडून आले. आज ते स्वतःच्या मुलालाही जिंकून आणू शकत होते. त्यांच्या हात आपण म्हणतो ना की न बोलता त्यांनी त्यांच्या मुलाला जिंकून आणलं असतं, पण आज त्यांनी स्वतःच्या मुलाला इथे सोडलं टाकलेलं आहे. का तर त्यांना परिस्थिती आतमधली कळते, कुठंतरी त्यांचे हात बांधले गेलेले आहेत की मला आतमध्ये काम करायचंय पण मला होत नाहीये, तर आज मी कुठून कसं करू. तर आज त्यांनी त्यांच्या मुलाला इथे टाकलेलं आहे. आज सगळ्यांना माहिती की हे थोडंसं जोखमीचंच काम आहे. एक प्रकारचं आम्ही आमच्या मुलं, मला चार मुलं नाही आहेत, मला तीन नाही आहेत, मला एकुलता एकच मुलगा आहे. तर आज मी इथे जमलेल्या सगळ्या माझ्या माता भगिनींना, खास करून मातांना मी हे अभि हे करते, अपील करते की आज मी एकवीस वर्ष त्याला सांभाळलं, आता पुढची वर्ष तुम्हाला त्याला सांभाळायचंय आणि त्याला जिंकून आणून द्यायचंय. त्याला पुढच्या त्याच्या वाटचालीस तुम्ही मदत करायची. काही म्हणतात की त्याला बोलता येत नाही, त्याला बोलताही येते, त्याला करताही येते आणि जे बोलतो ते पूर्ण करूनही तो दाखवतो, कारण की तो महेश चौगुलेचा मुलगा आहे. तर आज मी इथे जमलेल्या ह्या पूर्ण जनसभेला पुन्हा एकदा अपील करते, बीजेपीचे जे आपले चारही उमेदवार आहेत त्यांना बहुमतानी पंधरा तारखेला निघून व्यवस्थित सगळे घरातली कामं आवरा. असं नाही म्हणत की सकाळी उठलं की पहिले मतदानाला जा, घरातली कामं आवरा, मुलाबाळांना खाऊ पिऊ घाला, देवाजवळ दिवा लावा, हात जोडा की आपला बीजेपीचा पॅनल जिंकून येऊ दे, जेणेकरून जो भाग आपला सुधारित नाहीये. कोंबडपाड्याचं एक बाहेरून म्हण आहे आमच्या मराठीमध्ये, दुरून डोंगर साजरे, म्हणजे फक्त बाहेरून सुंदर दिसते, आतून सुंदर नाही, तर त्याला आपल्याला आतून पण सुंदर बनवायचंय. तर ही सगळी जिम्मेदारी आहे ही बसलेल्या समोरच्या ह्या पूर्ण ह्या जनसमुदायाची जिम्मेदारी आहे. त्याच्यासाठी आपल्याला आपल्या ह्या पूर्ण चारही ह्या चौघांनाही जिंकून देणं गरजेचं आहे. आणि लवकरात लवकर घरातनं निघा, मतदान करा आणि बहुमताने सर्वांना विजय करा, ही मी पुन्हा सगळ्यांकडे अपील करते.